Welcome back to Aliyana's kitchen. तर आज आपण मुळा आणि त्याच्या पाल्यांपासून एक मस्त चमचमीत अशी साधी सोपी रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही मुळ्याचा पाला कधीच फेकून देणार नाहीत ही माझी खात्री आहे. तर या रेसिपीसाठी मी कवळा मुळा आणि त्याची कवळी पानं वापरलेली आहेत. ही पानं मी स्वच्छ धुवून आता घेत आहे. तर मुळा आणि पाला मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला मुळ्याची साल काढून घ्यायची आहे. मी एकच मुळा या रेसिपीमध्ये वापरणार आहे. तर मुळ्याची साल काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा मुळा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. जर तुम्ही अजून देखील एलियानास किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा. तर मी मुळा कापून घेतलेला आहे. आता त्याचा पाला देखील आपल्याला व्यवस्थित चिरून घ्यायचा आहे. तर मी अशाच लांब श्रेड्समध्ये हा पाला चिरून घेत आहे, म्हणजे आपली भाजी दिसायला देखील सुंदर दिसते आणि एकदम अशी भा गरगरीत अशी भाजी होत नाही. तर हे पहा, मी अशा प्रकारे हा पाला चिरून घेतलेला आहे. आता यासाठी लागणाऱ्या साहित्य आपण चिरून घेणार आहोत. तर मी दोन छोटे कांदे घेतलेले आहेत. हे कांदे देखील बारीक चिरून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. ही भाजी थोडीशी तिखट असली की चवीला खूप छान लागते. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. आता एका कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल छान गरम केलं. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा हा व्यवस्थित असा मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित शिजला की यामध्ये कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. एक सेकंदभर परतल्यानंतर ठेचलेला लसूण घालायचा, तो देखील एक सेकंदभर परतायचा आहे आणि यामध्ये बारीक चिरून घेतलेला मुळा घालायचा आहे आणि एक मुळा हा पाच मिनिटं कांद्याबरोबर व्यवस्थित परतायचा. यामुळे मुळ्याचा उग्र वास भाजीला अजिबात येत नाही आणि मुळा छान चविष्ट असा लागतो. तर अर्धा कप मी चण्याची डाळ भिजत ठेवली होती एक दोन ते तीन तास. ही डाळ आता यामध्ये घालून घ्यायची आहे आणि ही डाळ एक पाच मिनिटं या कांद्यामध्ये छान परतून घ्यायची आहे. तर या रेसिपीमध्ये मुळा आणि डाळ जेवढी तुम्ही परताल तेवढी ह्याला अप्रतिम अशी चव येते. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि बारीक चिरून घेतलेली आपल्याला जी भाजी आहे ती भाजी यामध्ये घालून घ्यायची आहे. मुळ्याचा पाला तो व्यवस्थित आता ह्या डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. सुरुवातीला मीठ घालायची घाई करायची नाही. तर आता भाजी व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच ते सात मिनटं छान वाफ काढून घ्यायची आहे. तर एक पाच ते सात मिनटं भाजीला छान अशी वाफ आलेली आहे आणि थोडं पाणी देखील सुटलेलं आहे. आता या पॉईंटला आपल्याला मीठ घालायचं आहे. तरी देखील सुरुवातीला मीठ घालताना थोडं बेतानीच मीठ घालायचं. आपल्याला लागलं तर आपण पुन्हा मीठ घालू शकतो. तर मीठ घालून हे व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची आहे आणि पुन्हा झाकण ठेवून एक दहा मिनटं डाळ शिजेपर्यंत ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली भाजी मस्त शिजलेली आहे आणि डाळ देखील परफेक्ट अशी शिजलेली आहे. पहा, एकदम गाळ देखील झालेली नाही. तर आपली मस्त चटपटीत अशी मुळा आणि त्याच्या पालाची भाजी तयार झालेली आहे.
ही भाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर अप्रतिम अशी लागते. प्रत्येक भागामध्ये ही भाजी वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते, पण माझ्या घरीही अशा प्रकारे ही भाजी बनवली जाते आणि सर्वांना खूप आवडते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि एलियानास किचनला सबस्क्राईब करा. Thanks for watching.